डेंग्यू रोकथाम करण्यासाठी आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा, मुख्याधिकारी गणेश पांडे यांचे आवाहन. शहरात मागील काही दिवसांमध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले असून त्यासाठी नागरिकांनी आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. यामध्ये घरातील साठवणूक करण्यात आलेले भांडे, गच्चीवरील पाण्याच्या टाक्या स्वच्छ धुवून वाळवून घ्याव्यात. तसेच गच्चीवर ठेवलेले टायर, भांडे, नारळाच्या करवंड्या यामध्ये सुद्धा पावसाळ्याचे पाणी साचते, ते देखील स्वच्छ करून घ्यावेत. तसेच सर्दी, ताप यासारखे लक्षणे आढळून आल्यास तात्काळ रुग्णालयात जाऊन तपासून घ्यावे, असे आवाहन मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे.
शहरामध्ये काही ठिकाणी डेंग्यूचे पेशंट निघाल्याची बातमी आहे. या डेंग्यूच्या बाबतीत असं सांगता येईल की तो स्वच्छ पाण्यात होणारा आजार आहे. हे मच्छर आहे, हे स्वच्छ पाण्यात तयार होतात. त्यामुळे आठवड्यातून एक दिवस आपण कोरडा पाळला पाहिजे. गच्चीवर जे जुने टायर असतील किंवा काही टाक्या असतील त्या म्हणजे एकदम काळजीने आठवड्यातून एक दिवस दर रविवारी प्रत्येकानं ते कोरडे केले पाहिजे, जेणेकरून हे मच्छर तिथे जास्त फैलावणार नाही. आणि सर्दी, ताप असे काही लक्षणे आढळल्यास डॉक्टरचा सल्ला घेणे आवश्यक आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.